हो, ड्रोन लावलेला म्हणून थांबलेल्या गाड्या, बऱ्याचशा गाड्या आहेत आणि काय टाकत घेतलेले आहेत. ही सर्व खटाटोप. हा हा हा, काय जबरदस्त सूर्यास्त. सरळ गेलात मुंबई ठाणे आणि आपण तिथनं वळण घेतोय तो जुना आग्रा रोड भिवंडीत जाणार. दिल्ली मुंबई मुंबई दिल्ली एक्सप्रेसवे आणि म्हणजेच आपला समृध्दी महामार्ग. आणि समृद्धी महामार्गावरनं मी जात असताना इथे अचानक या इतक्या गाड्या सर्व एकदम चाललेल्या दिसत आहेत. सगळ्या गाड्या इथे थांबलेल्या होत्या आणि कॅमेरा लावून थांबलेल्या होत्या, आता पुढे चाललेल्या आहेत. काय आहे काय समजायला मार्ग नाही. बऱ्याच गाड्या एकत्र चाललेल्या आहेत. कोण आहे ते? ड्रोन शॉट लावलेला आहे, ड्रोननी शूटिंग होते. हो, ड्रोन लावलेला म्हणून थांबलेल्या गाड्या, बऱ्याचशा गाड्या आहेत. तेरा तेरा अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी सात triple three seven triple three seven triple eight seven triple three, बऱ्याचशा गाड्या आहेत. Four seven four seven six triple nine. या बघा, बहुतेक लग्नासाठीचे आहेत. समथिंग वेंट रॉंग. हो, लग्न आहे, लग्न लग्न समारंभासाठी चाललेल्या आहेत सर्व गाड्या आहेत. आणि वरती ड्रोन आहे, ड्रोनद्वारे पूर्ण शूट करत आहेत. गाड्याच गाड्या आहेत. Delhi Mumbai expressway, या दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवर जो मुंबई नाशिक महामार्ग आहे त्याचं काम सुरू आहे. ते पाहू शकता इथे गर्डर टाकण्यात आलेले आहेत आणि काय टाकत घेतलेले आहेत. ही सर्व खटाटोप. हा हा हा, काय जबरदस्त सूर्यास्त. ही सर्व खटाटोप समृध्दी महामार्ग लवकरात लवकर सुरू व्हावा म्हणून. काय जबरदस्त सूर्य आहे, सूर्यास्त होत आहे जबरदस्त. आता अशा प्रकारे सूर्य लपलेला आहे झाडांच्या मागे, बघूयात दिसतोय का. अजून सुद्धा सूर्यास्त झालेला नाहीये. मस्त केसरी, लाल, भगवा, जबरदस्त कलर मध्ये एकदम उठून दिसत आहे सूर्य. अशा प्रकारे आपण vadpe इथे आलेलो आहोत. समोर जी ब्रिज दिसत आहे, ब्रिजचं काम चालू आहे. ते vadpe ते माजीवाडे जे आटपत्रीकरणाचे काम सुरू आहे त्या अनुषंगाने हा काम आहे, इथनं सुरू होणार आहे माजीवाड्यापर्यंत. आणि इथे ब्रिजचं काम सुरू आहे. हे आला vadpe, सरळ गेलात मुंबई ठाणे आणि आपण तिथनं वळण घेतोय तो जुना आग्रा रोड भिवंडीत जाणारा.
हे बघा, हे बघा, तो रॉंग साईडने आलाय, हे रॉंग साईडने चाललंय. नशीब ते ट्रॉफिक नाही, तर ट्रॉफिक लागते ते या रॉंग साईड वाल्यांमुळे. हा बघा रॉंग साईड आलेला. इथे मागे दुसरा फॅमिली दोन मुलांना घेऊन, हे बघा लगेच लाईन लागली. इथे बघा, आता मला ना नशीब शब्द जपून वापरावे लागतात.